गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक विकास कामं केली, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात आहोत, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी माहिती दिली आहे.
आज विधानसभेच्या अधिवेशनात सभागृहामध्ये मी सांगितलं होतं की देवेंद्रजींनी आम्ही मिळून दोनशे प्लस आणू, नाहीतर मी गावाला शेती करायला जाईन, हे मला आठवत आहे. आणि म्हणून दोनशे बत्तीस लोक आम्ही निवडून आणले आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने कामावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि खऱ्या शिवसेनावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे हा ओघ जो आहे, हा प्रचंड ओघ जो आहे, हा शिवसेनेमध्ये येतोय. प्रत्येक तालुक्यात आता प्रयास सर्व, अ, जिल्ह्यातून जे लोक आले या सर्वांनी शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचारांचा, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा भगवा झेंडा हातात धरलेला आहे आणि त्यामुळे शिवसेना अधिक मजबूत होती आहे, जोमाने पुढे जाते आहे आणि या महाराष्ट्रातले सर्व जिल्हा तालुक्यातले लोक शिवसेनेत येत आहेत. शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आमची ही शिवसेना गेल्या अडीच वर्षापासून या राज्यामध्ये पुढे जाते आहे. शिवसेना आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून देखील आपण अडीच वर्षात पाहिलं की विकासाची कामं झाली आणि यामध्ये सर्व लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.